नमस्कार मित्रांनो, Utreshwar chate YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर हे पाहू शकता, मी आता सोयाबीनच्या शेंगा तोडायलो. तर तुम्ही म्हणत असाल हे कोणत्या टायमाच्या शेंगा आहेत, तर ही आपल्या घेवड्यामध्ये सोयाबीनच्या रानामध्ये घेवडा पेरलेला आहे, तर त्याच्यामध्ये हे सोयाबीन फुटून पडलेलं, तर ते उगवलेलं आहे. तर त्याच्या शेंगा आपण आता तोडायला लागलो आहे. तर ही म्हणत असाल शेंगा कशाला, तर हे उकडून खायचे आहे, ह्याला चव एकदम भारी येते. तर तुम्हाला जर खायच्या असतील शेंगा तर तुम्ही कुठं जर असं दिसल्या तर घेऊन उकडायच्या मीठ टाकून आणि खायच्या. तर बघू शकतात शेंगा, हे बघा शेंगा कशा लागलेल्या आहेत. तर पावसाळ्याला इतक्या शेंगा लागत नाहीत, पण आता लागल्यात. तर असो, तर आपण शेंगा उकडीत आणि शेंगा पाण्यामध्ये टाकायच्या आणि त्याच्यामध्ये एक पसाभर म्हणजे अर्धा पसा मीठ टाकायचं आणि उकडू घालायच्या. अर्ध्या तास उकडं घालायच्या, अर्ध्या तासात उकडत्यात. तर पुन्हा मग काढायच्या एका चाळणीमध्ये आणि चाळणीमध्ये काढून थोड्या वेळ थांबायचं, निवू द्यायच्या आणि निवल्याच्या नंतर खायच्या. तर चव इतकी भारी येते की तुम्हाला ही चव कुठंच भेटणार नाही, अशी चव असते. तर तुम्ही एकदा खाऊन बघा, तुम्हाला आवडतेल अशी मी आशा करतो आणि तुम्ही खाताल. तर तर तुम्ही उकडून शेतामधल्या शेंगा आणून असे तोडून खाताल हे आशा करतोय. तर शेंगा खाल्ल्याच्या नंतर व्हिडिओला कमेंट करा की शेंगा तुम्हाला कशा लागल्यात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. तर बघू शकतात इतक्या तोडलेल्या शेंगा. तर इतक्या ह्यालाच इतक्या शेंगा निघालेल्या आहेत, ते बी निबर आणि कावळ्या त्याला तसेच आहेत अजून. तर पावसाळ्यात इतक्या शेंगा लागत नाहीत. तर आता शेंगा तोडून झालेल्या आहेत बघा, इतक्या ह्याला इतक्या शेंगा निघाल्यात. चला आता हे ठेवून देऊ.
तर शेंगा तोडून झालेले आहेत आता. आता आपण आलो मागं कोट्याच्या. तर बघू शकता आता दिवस मावळा गेलेला आहे, दिवस मावळा आहे तिकडे बघू शकता त्या लिंबाच्या आड इकडून दिसतंय ह्या बघू शकता ते. बघा दिवस मावळा आहे, नजारा कसा आहे इकडं आपलं सगळं जनावरांमध्ये बांधीत. आपली गाय विकली तर होती ती, ती गोर एक, हे गोर एक, ती बैल एक. तुम्ही म्हणता सर आता हे सोयाबीन काय करायची, तर हे सोयाबीन आपली आता हे गोऱ्याला खायला आहे, अशी टाकायची गोऱ्याला, हे खाते बघू शकता कसं खाते हे का, लय सोयाबीन खाते, नाद करायचं नाही त्याला, काहीच कमी पडू देत नाही मी. सोयाबीन खायला किती बी असते त्याला. हां, हे कोंबड्या निवांत बसल्यात, सोयाबीनचा पाला खाल्ला त्यांनी पण. इकडं आपला बैल आता चारा टाकायचं निघायचं गावाकडं. तर बघू बघू शकता ही आपला सोयाबीनचा भुसा आहे जनावराला खायला. तर ही एक ह्या टापानं एक एक टप टाकायचा, एक त्याला टाकायचा, एक त्या मधल्या बैलाला टाकायचा, वऱ्याला थोडं टाकायचं. तर बघू शकता आता त्याला टाकू मग. हे बघा आता आपण शेंगा आपल्या डब्यामध्ये भरून गावाकडे नेणार आहेत. तर किती होते शेंगा, किती डबे होते तुम्हाला दाखवतो. एक दोन डबे होतील वाटतंय. ह्याच्यात काही टाकू आणि ह्याच्यात काही टाकू, दोन डब्यात सुद्धा बसणार ठेवा का. ही एक डबा आणि ही एक डबा, दोन डबे भरल्यात, फुल झाले. तर तितके ह्याला दोन डबे शेंगा निघाल्यात. तर बघू शकता तर दोन डबे फुल भरलेले आहेत. तर पावसाळ्याच्या हिशोबानं हे शेंगा जास्त आहेत म्हणायचं. तर कुणाला जर हिवाळी सोयाबीन लावायची असेल तर लावू शकतात, कारण प्रश्न असतात की येते का नाही, पण येते आम्हाला कळालं, कारण आमच्या घेवड्यामध्ये जे सोयाबीनचे झाड आहेत त्याला फुल शेंगा लागलेले आहेत. ही बघू शकता दोन डबे फुल भरलेले आहेत. तर चला तर मग हे बघा, ते एक डबा भरलाय आणि ह्याच्यामध्ये इतके शेंगा उरलेले आहेत. आता हे शेंगा उरलेले इथंच ठेवून देतो आणि नुसता डब्बा घेऊन जातो. ते आपला डब्बा जाऊ उचलायचं आणि गावाकडं चालायचं. सगळं काम झालं. ह्याला टाकलं, त्या बैलाला टाकलं, त्या बाहेरल्या बैलाला टाकले. आता निस आपलं गेट लावायचे, ही एक गेट लावायचं, ती एक गेट लावायचं, लाईट टाकली, सगळे झाले, चालायचं गावाकडं आता. चला तर मग पुन्हा भेटू आता गावामध्ये शेंगा शिजविताना. काय खायला केलं बघा, पानं केली, पानं केली. कसं बघायली, कसं बघायली बघा, बघा आमची छुटकी. हा कसं आहे, हा लय बघायची. हा बघ कशी बघायची, हा कशी बघायची, कशी बघायची. हा हा धर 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 धर, मग कशी धरती. हा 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 हसायले बाबा, हसायले बाबा. हा बोटं खायली, बोटं खायली, बोटं खायली. कशी बोटं खाती, बोटं खावणी. शेंगा आणल्यात खायला, खायच्यात का तुला? हा
ते म्हणाय ना का?
होय रे,
ते म्हणाय ना.
नाही?
मोठ्या म्हणजे
आणि ते काय तिथं शेंगा आहेत सोयाबीनच्या, खायच्यात का?
<laughs>
काय बस राहिलंय?
येडच आहे रे बाबा, येड
चल तुला दाखवतो बघ ही शेंगा, त्याला वाटायला नाहीत काही की आणल्या. ह्या बघ, बघ शिजल्या आहे का?
येडच आहे, खूप येड आहे.
व्हिडिओ काढायला रे. दिसल्या का शेंगा? खायच्यात का ना का मग? हा काय मस्का पाव खायचा?
खाल्लाय.
खाल्लाय का? खायच्या का मग शेंगा? बर.
त्यांचे तोंड बोलत नाही, समजत नाही.
कशी लागायली?
चांगली.
छान लागायली का
बस नाही का तोंड
चिमे? कसल्या लागायल्या आता?
छान.
तरी त्या बाईला म्हणून आग माझ्याचे तोंडही पांगत नाही. नकळ
आळ्या बघून खा.
हातानं आणले ती बारका आहे की तिकडं.
कसलं बारकं नाही काही.
मोठ्याचं एवढं मोठं तोंड असतं या.
ते मोठं मोठं बारकं बारकं आहे.
दहावाला आणलंय त्या पोरीला.
लय भारी लागायला हा का नाही?
कशाला बी पैसा जाय, आता काय पैसा फुटणार आहे का? ते मागा नाही का म्हणले त्या माग.
हम्म. खा पटापटा पटापटा खा म्हणलं यांनी.
शेंगा होय.
हा
शिरणाच्या खायच्या नाहीत का सोयाबीनच्या शेंगा?
त्यांना त्या खायच्यात का?
बाबा
खाला चिमीन बसली बी आणि ते का चालू केलं.
इकडून या.
येऊ नका आमच्या का, आम्ही व्हिडिओ काढा तिकडं.
<laughs> हो हो हो
शेंगा खायला लेकरं
हा
हो.
ए, तू तिकडे बघ, आमच्याकडे कुठं बघायला?
बस रे इथं.
आ, ते आडून व्हिडिओ
मला अडवून बसतात तिकडे, ती व्हिडिओ काढायला मी. याडे धावून या.
केस काही साफ करीत जाऊ नको बघ.
कोणाचे? माझे?
हा,
हा, आलं का सारा?
ती व्हिडिओ केले तर ती केस उभेच आहेत. भारी व्हिडिओ बघितली, चांगले बनवले.
तू बस ना जागा.
आम्हाला बी राहू दे, घेऊन जा सगळे.
नाही येत.
चांगलं लागलात का त्यांना?
व्हिडिओ काढत आम्ही तर काय केला बोल.
हो, तिथं निघत या.
नाही देत तुम्ही.
आता दिसा ना गेलं.
पुढे सरून बस.
मीठ कमी पडलं काय की जरा?
पौर्णिमा.
लय मीठ टाकलं होतं, ह्याला मीठच लागत नाही.
मीठ लागत असते.
लय सोयाबीन आहे ना आपल्या ह्याच्यात. उद्या आणू लय मटण.
त्याच्या लाह्या करून काय केली.
लयच भारी झालं वाट.
चांगले आहेत का ग?
लेवाला शिजले आता.
लई गोड झालं तुम्हाला त्या कोणाला सांगू नका.
उद्या आणू.
आता आता होती.
जांभळे काढा.
तुला काय करायचं? हो.